आता अजित पवारांची पत्रकार परिषद सुरू होते, आपण थेट जाऊयात.
चित्र स्पष्ट झालेलं आहे. काही जागा बिनविरोध आलेल्या आहेत वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या आणि बाकीच्या ठिकाणी दुरंगी, तिरंगी, चौरंगी, पंचरंगी अशा प्रकारच्या आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या शहरांच्या मध्ये 9 वर्ष निवडणुका न झाल्यामुळं खूप कार्यकर्ते, म्हणजे 17ला निवडणूक झाली, त्यानंतर 22ला व्हायला पाहिजे होती, ती 22ला नव्हतं, आता 26ला होतीये. 26 साल सुरू झालेलं आहे. फेब्रुवारीतच आपल्याला निवडणूक व्हायला पाहिजे होती 22मध्ये, आणि त्याच्यामुळं बरेच कार्यकर्ते, इच्छुकांची संख्या सर्वच राजकीय पक्षामध्ये जास्त होती. ह्यामध्ये केंद्रामध्ये जरी आम्ही NDA सरकारमध्ये असलो, राज्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये असलो, तरी आपल्याला आठवत असेल मागे महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये जिथं शक्य असेल तिथं आम्ही आघाडी करायचो, जिथं शक्य नसेल तिथं आम्ही त्या ठिकाणी एकमेकाच्या विरोधामध्ये उभे राहून त्या निवडणुकांना सामोरं जायचं, अशा प्रकारचं मागचे एकंदरीत परिस्थिती होती. मी सुरुवातीलाच पत्रकारांना सांगतो, इथं पत्रकार परिषद आज मी घ्यायचं ठरवलेलं होतं, माझ्या सहकाऱ्यांना मी सांगितलेलं होतं, परंतु सुरक्षिततेच्या कारणामुळं काही आमच्या पत्रकार मित्रांना त्यांचं कार्ड पत्रकारितेचं आहे एवढंच बघून सोडायला पाहिजे होतं, परंतु थोडंसं काही तपासणी वगैरे करण्याचा प्रयत्न आमच्या पोलीस खात्याने केलेला आहे. आमचं म्हणता येणार नाही, राज्य सरकारच्या पोलीस खात्याने, कारण आचारसंहिता येतात, तर त्यांनी केला तो बरोबर नाही. मी अधिकाऱ्यांना पण सांगितलं की हे बरोबर नाही. पत्रकारिता एक महत्त्वाचा पत्रकार घटक आहे आणि लोकशाहीमध्ये त्यांचंही एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे, आणि त्याच्यामुळं असं आता पुढं कधी कुणी जरी झेड कॅटेगरीचे कुणी इथं आले तरी देखील आपण ती काळजी घ्या अशा पद्धतीनं त्यांना सांगितलेलं आहे. तर कृपा करून तुम्ही त्याबद्दल आमचा कुणाचा त्याच्यामध्ये दोष नाही आहे हे माझ्या पत्रकार मित्रांनी सुरुवातीलाच ध्यानामध्ये घ्यावं. पत्रकार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत की शहर जे बदलत गेलं, ह्या शहराने एक आकार घेत गेलं. हे 1991ला ह्या शहराने मला खासदार केलं, त्यावेळेस ह्या शहराची माझी फार काही ओळख नव्हती, काही ठराविक कार्यकर्ते होते, परंतु तेव्हा एकसंघ काँग्रेस होती आणि काँग्रेसचे राजीव गांधींनी आणि आदरणीय पवार साहेबांनी मला उमेदवारी दिलेली होती आणि त्याच्यातून मला इथल्या अनेक लोकांनी आशीर्वाद दिले, काँग्रेसच्या सगळ्या नेते मंडळींनी आशीर्वाद दिले, तरुण सहकाऱ्यांनी मला मदत केली आणि मतदारांनी विश्वास टाकला. आणि मला वाटतं त्यावेळेस इथं मला 35,000चं लीड मिळालं होतं. मी खूप लाख मतांनी निवडून आलो, परंतु ह्या विधानसभा मतदारसंघात. आणि तेव्हापासून मी ठरवलं की बाबा आपण राजकारणात इतके नवखे, आपला काही जास्त ओळखी नाही, परंतु निव्वळ काँग्रेसचे राजीव गांधी आणि आदरणीय पवार साहेबांच्याकडे बघून आपल्याला निवडून दिलेलं आहे आणि आपण काम केलं पाहिजे. आणि तेव्हापासून मी इथल्या कामाला सुरुवात केली. 92ला निवडणुका आल्या, त्या पहिल्यांदा कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला आम्ही सामोरं गेलो. त्यावेळेस रामकृष्ण मोरे इथं महत्त्वाची भूमिका बजावायचे, नानासाहेब नवले होते, माऊली लांडगे होते, अनंतराव थोपटेजी होते, मदन बापनाजी होते, कृष्णराव भेगडेजी होते, असे वेगवेगळे मान्यवर, तिरुमणी का तिरुमणी त्यावेळेस हे होते, अध्यक्ष होते, मला चांगलं आठवत आहे, आणि ते होते. असे सगळ्यांनी मिळून आम्ही सुरुवात केली. मला थोडंसं चांगल्यातलं चांगलं काम कसं करता येईल ह्या पद्धतीचा माझा प्रयत्न असायचा आणि त्याच्यातून 92ची निवडणूक लढवली. आणि तेव्हापासून माझं ह्या शहरातल्या वेगवेगळ्या जडणघडणीवर मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या विश्वासात घेऊन काम करायला लागलो. 92ची त्यावेळेसची पिंपरी चिंचवड महानगरपालिका, नंतर 5 वर्षात आम्ही भर घातली 97ला, मग 5 वर्षात भर घातली 2002ला, परत 5 वर्षात 2007ला, परत 5 वर्षात 2012ला, परत 5 वर्षात 2017ला. 17ला मात्र देश पातळीवर नरेंद्र मोदी साहेबांची जबरदस्त लाट आली आणि त्याच्यातून माझ्यातले पण अनेक सहकारी ज्यांना मी संधी दिली होती, पदं दिलेली होती, ते माझ्यापासून बाजूला गेले. आणि एक तसा बघितलं तर एक मुद्दा असा निघाला की विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये गडबड झाली, भ्रष्टाचार झाला. त्यावेळी जे महापौर होते त्यांच्याबद्दल आरोप झाले. आता तेच व्यक्ती आज आमच्या विरोधामध्ये असणाऱ्यांचे उमेदवार झाले. म्हणजे त्यावेळेस त्यांच्यावर त्यांनी आरोप केले, आता ते तिथले उमेदवार आहेत, हे आपल्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्राच्या राजकारणात इथल्या जडणघडणीमध्ये काम करत असताना मला अनेकदा अनेक पदं भूषवण्याची संधी अनेक सरकारांच्या मध्ये मिळाली. 6 वेळेला मी उपमुख्यमंत्री झालो.
पण शेवटी हे शहर कष्टकऱ्यांची नगरी, उद्योग नगरी, कामगार नगरी, छोटी छोटी गावं एकत्र येऊन झालेली नगरपालिका घारे साहेबांच्या वेळेस आणि नंतर झालेलं महानगरपालिकेतलं रूपांतर, स्वर्गीय अण्णासाहेब मगरांनी त्याला दिलेली दिशा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या शहराला दिलेले आशीर्वाद, इथं आणलेली इंडस्ट्री आणि त्याच्यानंतरच्या काळात अनेक मान्यवरांनी आदरणीय पवार साहेबांच्या सहित सगळ्यांनी, रामकृष्ण मोरे असतील, अशोकराव मोळे असतील, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, पण या सगळ्या मान्यवरांनी आपापल्या परीनं त्याला हातभार लावण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने इथले रस्ते असतील, इथले सबवे असतील, इथले फ्लायओव्हर असतील, इथले डबल फ्लायओव्हर असतील, इथले उद्यान असतील, इथले पाण्याची व्यवस्था असेल, इथल्या ज्या ज्या काही मुलगी शिक्षणाच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रकारच्या दर्जादार शिक्षण संस्था आल्या पाहिजेत ह्याबद्दलचं काम असेल, किंवा इथं IT आणण्याच्या करता पवार साहेबांनी जी मेहनत घेतली, तिथं संत तुकाराम कारखाना होणार होता तो तिथं न करता साहेबांनी तो पलीकडे नेला आणि ती जागा IT ला घेतली आणि त्याच्यावर हिंजवडीमुळं संपूर्ण चित्र जरी ते आपल्या परिसरामध्ये आपल्याला लागून असलं तरी खूप लोक IT क्षेत्रातले आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये राहत आहेत. नंतर आम्ही मेट्रोच्या संदर्भाला गती दिली, अशा अनेक गोष्टी आम्ही करत गेलो. परंतु पत्रकार मित्रांनो, मला तुमच्या मार्फत पिंपरी चिंचवडकरांना सांगायचं, पिंपरी चिंचवडकरांनो, आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ज्या पिंपरी चिंचवडची ओळख होती, एवढी विकासाची कामं करत असताना केंद्राच्या Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission मधनं, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये JNNURM म्हटलं जायचं, करोड रुपयाचा पैसा आम्ही आणला. मला आठवतंय एका काळी मी योगेश बहलला महापौर केलेलं होतं, अनेकांना केलं तसं योगेश पण होते, आणि त्यावेळेस बेस्ट सिटी इंडियातली म्हणून आपल्याला बक्षीस मिळवलेलं होतं. मला वाटतं डॉक्टर मनमोहन सिंगांचं सरकार त्यावेळेस होतं. एवढं ह्या शहराचा नावलौकिक वाढवून इथं ॲटो क्लस्टर असेल, इथं ॲटो हब असेल, इथं सायन्स पार्क असेल, अशा खूप काही गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये करण्याचा मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये एक्झिबिशन सेंटर पण एक 100 एकरामध्ये मोशीच्या जवळ करण्याच्या करता आम्ही जागा घेतली. अशा खूप गोष्टी केल्या. परंतु पत्रकार मित्रांनो, कधीही या श्रीमंत महानगरपालिकेला आम्ही कर्जबाजारी केलं नाही. आज 2015-16ला 4844 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, 16-17ला त्या 3348 झाल्या, 17-18ला ते 2957 झाल्या, 18-19ला ते 1903 झाल्या, 19-20ला 2893 झाल्या, 20-21ला पुन्हा त्या 2300 झाल्या.
त्याच्यानंतर 21-22 ला 1800 वर आल्या, 22-23 ला 1000 वर आल्या, 23-24 ला 1900 वर आल्या, 24-25 ला 1700 वर आणि आता 2000 वर. अशा ठेवी कमी होत गेल्या. वास्तविक ह्या ठेवी वाढत जायला पाहिजे होत्या आणि ती रक्कम जवळपास आजपर्यंत ठेवीचं व्याज वगैरे भरत ते 10,000 कोटीला जायला पाहिजे होती. त्याच्यामध्ये एवढंच नाही, कर्ज रोखे काढलेत आणि ते कर्ज रोखे काढून एक प्रकारे ते कर्जच आहे, कर्ज रोखे म्हणजे एक प्रकारचं कर्जच आहे. आणि अशा पद्धतीनं या 10,000 कोटीच्या ठेवी असणं अपेक्षित होतं. जवळपास आता 2,000 कोटीच्या ठेवी आहेत, 8,000 कोटी रुपयाच्या ठेवी त्या ठिकाणी मोडल्या गेल्या. माझं म्हणणं की मग मोडल्या तर काम दाखवा ना की बाबा एवढा पैसा त्या ठिकाणी गेला, आज काम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्हाला पत्रकार मित्रांनो मला सांगायचंय, माझ्या तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पत्रकारिता करता, आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून या शहरामध्ये आज काय चाललेलं आहे हे आपणच पहा. एकट्या स्थापत्य विभागाचं दायित्व 2,700 कोटी रुपये दायित्व आणि पाणी पुरवठा विभागाचं दायित्व 604 कोटी रुपये, मनपाच्या इतर विभागाचं दायित्व जवळपास 4,000 कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त दायित्व आहे. आणि स्थापत्य विभागामध्ये तुम्ही बघितलं तर प्रामुख्याने नवी मुख्य इमारत ती त्यावेळेस मीच त्याचा प्लॅन केलेला होता. मला वाटतं त्या काळामध्ये सुनील पाटील म्हणून एक आर्किटेक्ट आहे, अनेक जणांना बघितलं होतं पण त्याच्यामध्ये, आणि ते Harit Setu, urban street, Moshe hospital, विविध ठिकाणी असलेले सिमेंटचे डांबरी रस्ते, सिमेंटचे रस्ते, डांबरी रस्ते, मुख्य फायर स्टेशन इमारत, वाकड येथील शाळा, ओव्हरब्रिज वगैरे हे स्थापत्यामध्ये प्रामुख्याने ही काम आहे. पाणी पुरवठा विभागामध्ये बाबा गेटचं जॅकवेल 162 कोटी, बाबा गेट ते नवलखा उमरे पाईपलाईन टाकणं 62 कोटी, त्याच्यामध्ये अजून एक नवलख उमरे आणि देऊ पाईपलाईन टाकणं 101 कोटी आणि देऊ ते चिखली पाईपलाईन टाकणं 45 कोटी, नवलख उमरे ते ब्रेक प्रेशर टँक 38 कोटी. आणि ड्रेनेज विभागामध्ये पर्यावरण अभियांत्रिकी विभागात विविध कामासाठी काढण्यात आलेले कामकाज प्रलंबित असलेल्या कामाची दायित्व, बजेटपेक्षा जास्त अनेक अनावश्यक कामं केवळ रिंग करून लाटण्याचा आणि काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामध्ये काही डांबरी रस्ते उखडून टाकले जातात, ते पुन्हा सिमेंटचे केले जातात. अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली नव्याने वाढीव फुटपाथ आणि रस्त्यांची रचना केली जाते. मित्रांनो, आमच्या कारकिर्दीमध्ये कधी ट्रॅफिक अशी गर्दी.